हां, गुड मॉर्निंग गाईज.
मी पण केलं.
बघू शकता आता वाजलेत सकाळचे किती वाजले?
अकरा.
अकरा. सो आता आमची तयारी चालू आहे वटपौर्णिमेची.
हे घे.
मेकअप चालू आहे, बघू शकता. सो तुम्हाला दाखवते काय काय काय. थोडा पसारा केला आहे, मेकअप चालू आहे. लुक तयारी केल्याच्या नंतर तुम्हाला आम्ही दाखवतो काय काय कसं कसं काय ते कुठे जाणार, काय करणार, कसा मेकअप झाला आहे तो. सो भेटू थोड्याच वेळात. गाईज बघू शकता आम्ही रेडी झालेलो आहे. लुक बघू शकता, तुम्हाला दाखवीन माझा लुक, पण मी जरासं आता तयारी करते आहे. हे आता हे आम्ही सजवतो आहे, बघू शकता. खुशी आहे मदतीला. खुशी आता की पकड पाठी जरा,
हा
उभी राहू का? नको ना,
चालू करू.
पाठचा दाखव, पाठचा.
हम्म, बघ.
चालू आहे तयारी. आता आम्ही पूजेला जाऊ तेव्हा तेव्हा तुम्हाला पुढचं दाखवू ना तुम्ही आमच्यासोबत. हा गाईस, आता आम्ही ट्रेनिंग देतोय खुशीला, कारण पुढच्या वर्षी खुशीचं लग्न आहे, तर ती आता हे भरती आहे. तर तिला मी सांगते काय काय भरायचं आता हे बघ, त्यामुळे तिला आता ट्रेनिंग देते सगळं भरायची.
एक एक करू ना हे की दोन दोन लावू?
हम्म, भर, लाव दोन दोन, म्हणजे तिला टेन्शन नको ना पुढच्या वर्षी. सो आता ती सगळं शिकून घेते.
काय माझी ताई.
<laughs> कसं वाटतंय भरताना?
मस्त मस्त फील येत.
<laughs>
ओके. हम्म.
राहत पण नाही. त्यात हळदी कुंकू टाकायला पाहिजे.
सगळं टाकतो.
हा,
हळद आहे ना त्याच्यात, दे दे.
ते देवाचं इकडचं आहे ना, चांगलं वाटतंय ना हे वालं.
हम्म. बंद कर.
का बंद करते पहिला हे तर सूर्य नाही कापायचंय ना, ते पाण्याने एकावरती एकच ठेवले, ते बरोबर आहे.
हा खाली ठेवायला पाहिजे तर पाणी पाठव.
बघू शकता तुम्ही, आता हे वटपौर्णिमेचा तयारी झालेली आहे. ही वटपौर्णिमेची तयारी करता करता आता हे ऑफिसची पण कामं चालू आहेत. आता कधी जाणार वड पूजायला?
आता जाऊ पाच दहा मिनिटामध्ये आमची गँग आल्यावर.
त्यांची अजून गँग आली नाही आहे. त्यांची गँग तयारी करते. त्यांची गँग आली की ते लगेच जाणार. तोपर्यंत ऑफिसची कामं करते. तुम्हाला आता थोड्या वेळाने दाखवणार, वट पूजायला जाणार गँग बरोबर.
कसं वाटतं माझा
हम्म. एकदम छान अशी तयारी केली आहे, बघू शकता. एकदम टिपिकल मराठी पोरगी मांड्या वगैरे घालून बसले ऑफिसचं काम करायला. चला थोड्याच वेळाने भेटूया. थोड्याच वेळाने आता
उपवास धरलाय, खाल्लं नाही काय तरी सकाळपासून.
हम्म पहिल्यांदाच उपवास धरलाय अकरा वर्षामध्ये.
ए काय पण आता बोलू नकोस.
अकरा वर्षामध्ये पहिल्यांदा उपवास धरलाय. कडक कडक उपवास.
खोटारडा आहेस का तू?
दो आता दीड वाजलाय. दीड वाजेपर्यंत अजून तर काही खाल्लेलं नाहीये.
कडक उपवास काय पण सांगतो.
कडक उपवास आहे. तर भेटूया थोड्या वेळाने वडाच्या झाडाखाली पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
चला बघू शकता, निघालो आता लिफ्ट मध्ये जातो आहे. लिफ्टला आले आले लिफ्ट आहे. <laughs> आम्ही लिफ्ट मध्ये जातोय, बघू शकता. या आता ब्लर का वाटतंय?
कॅमेरा.
विंडो हे बरोबर नाही. सो आमची तयारी झालेली आहे. वडाच्या तिथे बघा आमचं प्लेट. भेटू आता तिथेच लवकरात लवकर. चला बघा आता सगळेजण तयार झालेले आहेत छानपैकी. इथे चालू आहे, वाण देतात एकामेकाला.
एकामेकाला वाण देतात.
मी आले तरी चालेल हा.
तू टाक, तू तू कर, मी सांगते तसं कर. पदर घे वरती. थांब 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 थांब, सोड. हे घे.
हा, पहिलं हे कर, दूध घाल थोडं, पाणी घाल थोडं.
संध्याकाळी सात वाजता येते मी.
जरा पुढे सरक, तुझं ताट घे इथे. हे घे, काढून घे. व्हिडिओ दे. नको, पाणी टाक. हा. चल.
लोकांनी काही अगरबत्ती आणली काय? हवे. नाही, वाण देवाला ठेवला, वाणानंतर द्यायची राऊंड मारल्यावर.
इकडे जाऊया ना, इकडे घे.
आहे आहे
नाही ते काकीना सांग ना आता ठेव त्या. बोलली आली का ना पूजा करून. आणलाय मोबाईल. मी मला घेऊन जायला मोबाईल सांगा, मी आणला नाही, उद्या उचलून ठेवीन ना कुठेतरी.
दोघींनी नाही आणला. मी विसरते म्हणून आणला नाही. विसरते म्हणून आणला.
आता ही कुठे, सीता कुठे गेली? बघू शकता आता किती गर्दी आहे घरात. सगळ्या पूजेच्या पाया पडायला आल्यात, म्हणजे मंदिरामध्ये दर्शनाला. सगळ्या एकदम छान छान रेडी झालेल्या आहेत. चल आता काय करतोय?
काय नाही, हे तुझं वटपौर्णिमेचं gift.
Oh thank you thank you. बघू शकता गाईज, वटपौर्णिमेचं गिफ्ट दिलं आहे. सो ओपन करायचं का?
हा, ओपन करून बघ तुला आवडतं का.
बघा आता ओपन करून कसं आहे. एसीला जरा भरपूर गरम होत आहे. टीव्ही का चालू केली होती? काय आहे गिफ्टमध्ये?
बघ तुला आवडतं का घेतलेलं गिफ्ट.
आवडतं का म्हणजे काय आहे याच्यामध्ये? ओ बाबा, काहीतरी दिसतंय. बघूया. ओ भाईसाहब, किती महाग आहे हे, किती महाग गिफ्ट वाटतंय, खूप एक्सपेन्सिव्ह. ओ बापरे बाप, काय बघू शकता तुम्ही, जस्ट कवाली दिसतंय का तुम्हाला? जरा ओपन करून बघूया. ओ wow, see, thank you so much.
आवडलं का गिफ्ट तुला?
हो, मला खूप आवडलं, कारण हे मला खूप टाइमपासून पाहिजे होतं आणि ह्याची प्राइस खूप महाग होती, त्यामुळे मी म्हणजे घ्यायला का नाही पण भेटत नव्हतं आणि हे खूप महाग घड्याळ आहे, त्यामुळे थोडंसं
ओके, हे दोन महिन्यापूर्वीच ऑर्डर केलं होतं, तर ते दोन महिन्यानंतर मिळालंय.
हां ॲक्च्युली हे मी खूप म्हणजे माझी इच्छा होती या घड्याळाची, तर फायनली ते भेटलं.
मिळालं.
सो हां मिळालं, तर thank you so much. पण एवढं महाग का घ्यायचं, खूप महाग आहे.
तुला आवडलं होतं ना म्हणून ते घेतलं.
पण एवढं महागाचं घड्याळ कशाला? आता हे काढ ना, कसं घालायचं? काय करा बघू शकता तुम्ही वॉच. हे घड्याळ मला कधीपासून पाहिजे होतं, सो फायनली हे भेटलं आहे मला, स्नेक वॉच.
थर्टी फाईव्ह थाउजंडचं घड्याळ आहे. प्राईस पण सांगून टाकली. So thank you. बघू शकता my new watch, snake watch. दिल्याबद्दल धन्यवाद. चला आता भेटू थोड्याच वेळात. तुम्ही माझा लुक बघू शकता, सगळं पूर्ण हे झालंय, आपलं कलर कलर झालंय. आणि माझाच व्लॉग चालू आहे टी व्हीवरती, बघू शकता. सो भेटू थोड्याच वेळात. गाईज बघितलं बघू शकता आम्ही आलो आहे बर्थडे सेलिब्रेशनसाठी.
मला यांना जेवायला द्यायचं, त्यांना खाली मीटिंगला जायचं, दुपारी पण जेवले नाही.
सो या आहेत लेडीज, आमच्या
दुपारचं काय झालेलं?
लावा आणि जा पटकन.
हा,
बर्थडे चालू आहे.
ते खाली गेले ना, आता एक वाजेपर्यंत येणार नाही.
तर मी पकडलं, तू लाव. मी पकडलाय. माझा आवाज खाली घुमतो म्हणून मी आवाज
ती पेटून तर दे.
एप्रन घ्यायचा.
आहे लावायचा आणि काढायचा कंटाळा येतो. होणार ते गरम गरम. तसं पण गरम किती होतं. मी रात्रीची अंगावर पाणी मारून झोपते. आज टाइम झाला जास्त. काय उपवासाच आहे ते?
लाडू.
मला वाटलं तो याचा क- लाडू आहे.
सॉरी, म्हणजे मगाशी आलं नाही तुझं. तू पॉज केलेलास, मी काय बघितलंस, माझ्या हातात दिलास तू.
जाऊ दे, जाऊ दे, आज मान आहे, मान आहे आज, राहू दे, जाऊ
तू हातात नंतर परत घे.
काकींचं प्रेम भरपूर आहे.
दे. आज काय बोलायचं नाही, आज हळदी कुंकाचा मान आहे.
तांदूळ भरपूर
परत जातो.
लावलेलं लावलं ह्या नव्हत्या.
फक्त हातात घे ना, हातात घे फक्त.
हा
बसा बसा.
हो, चालूच केलं नाही ते.
झालं
घ्या घ्या.
आयला आता परत
आठ मावऱ्या झाल्या. किती मावऱ्या झाल्या? सात मावऱ्या झाल्या. सात.
सात.
ही आहे ना, सात झाल्या, बरोबर सात झाल्या.
काश्मीरी वाटी लावू,
हा,
बरं नाही
ओवाळायची वाटी.
नाही झालं माझं.
वाटत आहे? औषध घेतलं की नाही? मग
पूर्णच भरवा आता तो. केक तर काय खायला होणार नाहीये, उपवास आहे.
नको आडवा
चला.
Cake कापू. Happy birthday to you.
मला पण तेच वाटलं. पा- पाठी घे, पाठचं मला. हा, बरोबर बरोबर. हे लय एकदम हे वाटतं, गचमड वाटतं.
मी लांब लांब येते.
आई बघा.
हा, बघा आई बघा.
ओ तुम्हाला ओ नवऱ्याला तरी भरवा.
काय बोलतेस तू? मी पण.
हॅपी बर्थडे डिअर वहिनी. ओ जावा. ओ
नाही
ओ जा.
नाही, त्यांना खायचं नाही ना.
काय आज यांचा पण उपवास आहे? हा उपवास आहे खरं? आज दुपारी तर जेवत होते. हा? ओ बायकोच्या बर्थडेच्या दिवशी थोडं चालतं स्वीट.
हा, चालेल, माझा उपवास आहे. मी जाते आता. मीटिंगला जायचंय, तर त्याला जेवायला
मेरे तो अनमोल रतन बोला.
बागेश्री आली.
ए बघ, तिसरा आला.
ए कुठे होती सकाळपासून?
सकाळचं ऑफिस.
काय ऑफिस मग वडाला पुजलं नाही?
वडाला पुजलं ड्रेसवर घरी येऊन.
हा, हे असं असतं बघा. आजच्या दिवशी तरी नवऱ्यासाठी साडी घालायची तर ड्रेस घालून वडाला पुजला. असं करायचं नाही. पाहुणा वडाला ड्रेसवर नाही, ड्रेसवर नाही, साडी प्रॉपर साडी नेसून.
मग पुढच्या वर्षी जीन्सवर घालणार आहे.